नऊ एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवारचा दिवस आणि या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र शुक्ल प्रतिपदेस आपण गुढीपाडवा सण साजरा करतो. हिंदू नववर्षाचा हा सुरुवातीचा पहिलाच दिवस. श्रोते हो, या गुढीपाडव्याच्या दिवशी उकळत्या चहामध्ये आपण ही एक वस्तू आवर्जून टाका आणि या चहाचे सेवन आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी, सदस्यांनी मनोभावे करा. केवळ सकाळीच नव्हे तर सायंकाळीसुद्धा उकळत्या चहामध्ये आपण ही वस्तू, हा पदार्थ टाकू शकता. तंत्रमंत्रशास्त्रामध्ये या पदार्थाचे महात्म्य फार मोठे आहे आणि या वर्षीचा गुढीपाडवा हा मंगळवारच्या दिवशी आल्याने आपण जर आपण या मंगळवारपासूनच हा उपाय केला आणि पुढे येणाऱ्या सहा, नऊ किंवा अकरा मंगळवार हा उपाय करत गेले तर आपल्या जीवनातील मोठ्यात मोठे दोष दूर होतील. जर घरात कोणाला काही बाधा झाली असेल, नजर लागलेली असेल, जर कोणाला एखाद्याचे हाय लागले असेल किंवा कोणी काही केले असेल तर या सर्व गोष्टींपासून देखील आपल्याला मुक्ती मिळू शकते. आपण पाहिले असेल की आपण बरेच कामं करतात, अडथळे येतात त्या कामामध्ये आणि कामे पूर्ण होत नाहीत, पैसा अगदी येता येता थांबतो. श्रोते हो, तुमच्या कामात तुम्हाला यश प्राप्त करून देण्यासाठी हा उपाय नक्कीच मदत करेल. सोबतच आपण जो पदार्थ वापरणार आहोत हा पदार्थ माता लक्ष्मीस अत्यंत प्रिय आहे. या पदार्थाचा जो सुगंध आहे तो माता लक्ष्मीस स्वतःकडे आकर्षित करणारा आहे. थोडक्यात धन, वैभव, पैसा या सर्व गोष्टी आपल्या जीवनात जर निर्माण व्हायच्या असतील तर या गुढीपाडव्यापासून पुढे येणाऱ्या सात, नऊ किंवा अकरा मंगळवार आपण हा उपाय नक्की करा. उपाय अगदी सोपा आहे. केवळ उप उकळत्या चहामध्ये आपल्याला एक वस्तू चिमटभर टाकायची आहे, जास्त नाही. ही जी वस्तू आहे ती म्हणजे दालचिनी. होय, दालचिनी. माता लक्ष्मीस या दालचिनीचा सुगंध अत्यंत प्रिय आहे. या पदार्थाकडे माता लक्ष्मी खेचून येतात. श्रोते हो, नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि या नवीन वर्षाच्या सुरुवातीसच हा उपाय केला आणि मनोभावे सर्वांनी मिळून या चहाचे सेवन केले तर श्रोते हो, माता लक्ष्मी प्रसन्न होतील आणि आपल्या जीवनातील अडचणी देखील दूर होण्यास नक्कीच मदत मिळेल असा मला पूर्ण विश्वास आहे. श्रोते हो, तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये प्रत्येक कामामध्ये या उपायाने यश मिळू लागेल आणि त्यातूनच तुम्हाला पैसा, धन अर्जित करण्याचे मार्ग मिळतील. अवश्य करून पहा. येत्या गुढीपाडव्याला मंगळवारच्या दिवशीपासून आपण हा उपाय करू शकता. आपल्याला सर्वांना या दोन हजार चोवीसमधील गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा. माता लक्ष्मीचा आपल्यावर सदैव आशीर्वाद राहो हीच या गुढीपाडव्याच्या दिवशीच्या निमित्ताने प्रार्थना करत आहे मी माता लक्ष्मींकडे. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण एक सदस्य व्हा अशी माझी आपल्याला विनंती आहे. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.